नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेचं कथानक सध्या इंटरेस्टिंग वळणावर येऊन ठेपलं आहे. मालिकेचा नवीन प्रोमो पाहून प्रेक्षकही खुश झाले आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की प्रियाने लपवलेलं गाठोडं बाहेर आणायचं असेल तर एकच मार्ग असल्याचं सायली म्हणते. ती अर्जुनच्या कानात एक युक्ती सांगते. अर्जुन सायलीने सांगितल्याप्रमाणे प्रियाला फोन करतो आणि तिला तू गाठोडं कुठे लपवलं आहेस ते मला माहितीये असं म्हणतो. ते ऐकून प्रिया घाबरते. जिथे तिने सायलीचं गाठोडं लपवलेलं असतं तिथे ती जाते आणि ते बाहेर काढून तिच्या गाडीत टाकते. तेव्हा सायली अर्जुन येतात आणि त्यांना बघून ती घाबरते. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहे. या प्रियाला असंच पाहिजे, तरीही ती प्रिया यांच्या नाकाखालून तो पुरावा घेऊन जाईल. तिने गाठोडं महिपतीच्या घरी लपवलं. लेखक काय डोकं चालवेल सांगता येत नाही. या सायलीला जरा चांगले कपडे द्या, जुनाट काहीतरी घालत असते. आता सायली अर्जुन प्रियाची चांगली खोड मोडणार. आता त्या प्रियाला जेलमध्ये टाका पुन्हा, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. काही प्रेक्षक मालिकेवरती खुश झाले आहेत तर काही प्रेक्षक मालिकेवरती नाराजी देखील व्यक्त करत आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या या ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.